अ, मित्रांनो, दिलेला शब्द कुठेतरी अ, जाणला आणि तो शब्द पाळला. आपल्या मिलिंद शेठ आहेत. मिलिंद शेठ, अ, तुम्ही बोल नेहमीच बोलत असता की अ, विरोधात पण खेळू, एकत्र पण पळू, अ, कुठेतरी मैत्रीचे संबंध टिकू. आज तुम्ही अशीच एक मैत्रीची गाडी जुळवली आणि ही गाडी एकविरा केसरीमध्ये येऊन एक नंबरची ठरलेली. कसं काय योग योग जुळला?
अं, काना शेटचा रात्रीच फोन आला होता <clears throat> का शेट, माझ्या इज्जतचा सवाल आहे. मी त्याला विचारला पण नाही तुझी गाडी कोणाशी जमते, काय जमते, कसं काय. बोला मी बोलतो बैल आहे, जिथं माझ्या मित्रांचा कुठे अं, इज्जतीचा सवाल आहे तिथं शंभर टक्के मी मित्र म्हणून त्यांच्या सोबत आहेत. माझा आकाश शेट असू दे, शिरी शेट असू दे, आमची पाळेबुकची मंडळी असू दे, नायरा ग्रुप असू दे, आमच्या बदलापूरची सगळी एरंदारची मंडळी असू दे, अं, तशी जी जी सोबत असतात आमच्या आमच्या वेल्ह्याची मंडळी असू दे, जी जी मंडळी आमच्या सोबत असतात आणि त्यांची जिथे पण कुठे खाली मान घालते त्या टायमाला माझा भुंगा आणि मी आम्ही दोघे त्यांच्या सोबत अं, त्यांच्या इज्जतीसाठी उभे राहू. आणि आम्ही विरोधात पळलो म्हणजे असं जरूर नाही, आम्ही मैत्रीची शर्ती खेळणारी माणसं आहेत आणि मैत्रीचं हा क्षेत्र सर्व जनतेला दाखवण्याच्या मागे आम्ही प्रयत्न असतात आणि तसंच मैत्रीचा एक संदेश आम्ही आज लोकांपर्यंत पोहोचवला आहे.
अ, कुठून कुठेतरी तुम्ही मैत्रीला लागणारे अ, व्यक्तिमत्व आहात आणि आज अ, आज देखील ही गोष्ट समोर आली, काय सांगाल?
काय ना, आनंद होतो. हा खेळ मैत्रीचाच आहे. आता लगेच दुसरी पण गाडी झाली असती पण लोक जरा मनामध्ये वेगळी भावना ठेवून खेळ खेळण्याचा मागे जास्त असतात. पण माझं त्यांना परत एकदा म्हणणं आहे, हा खेळ आपला वेगळ्या जागी चाललेला आहे, आनंदाचा खेळ चाललेला आहे, मैत्रीचा खेळ चाललेला आहे. मनामध्ये कुठली शंका न ठेवता तुम्हाला ज्या नंदीची शरद करायची, आपण नंदी पळवतो फक्त प्रेक्षकांसाठी, त्यांना आनंद घेण्यासाठी, त्यांना आनंद द्या. कुठली मनामध्ये राग रोष ठेवून कुठल्या नंदीला विरोध करून त्याच्याबरोबर विरोधात राहून कुठला अं, कट रचू नका. प्रेमाच्या शर्ती खेळा. मी असो, आमचे सुनील शेठ असतील, काना असेल, आमचा पप्पू शेठ, आमची सगळी मंडळी प्रेमाचे खेळ खेळायला नेहमी तयार असतो. तसेच आम्ही मैदानात जेव्हा येतो आणि आम्ही कधीच थांबत नाही, प्रत्येक मैदानामध्ये येतो. कधी आम्हाला अं, तुम्ही अं, हे करा, आम्ही तयार आहेत खेळ खेळायला आणि अं, मैत्रीशीर लढत करायला तयार असतो.
बरोबर. दादा, प्रेक्षक वाट बघतात अ, की आपली अ, भुंगा सैराटची वन जोडी कुठेतरी पलताना आज बघायला भेटेल. बरेचसे प्रेक्षक आलेले आहेत.
काय बरेच प्रेक्षकांना वाट बघत होती, भुंगा, सैराट, मेहरबान आणि सर्जा ही गाडी पळण्याचा. पण शंभर टक्के काना शेठ ज्या दिवशी बोलल, घोटवाले ज्या दिवशी बोलते त्या दिवशी आपण शंभर टक्के त्यांच्याशी मग लढत खेळू. कुठंच मी एक पाऊल मागे घेणार नाही. मैत्रीची लढत होईल आणि प्रेक्षकांसाठी लढत होईल.
हम्म. अ, दादा, आता बघतोय तुम्ही स- खूप सारे मित्र परिवार तुमच्या जोडीला असतात. आता जितेश शेठ असतं, अम, आपले अनिल सुनील दादा असतील, अनिल दादा असतील, काय बोलाल तुम्ही?
जितेश शेठ फायनान्सर आहे आमचा, त्याच्यामुळे त्याची गरज आम्हाला मैदानात लागते, <laughs> त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. जितू फायनान्सर त्याचं नाव ठेवलं आमचा, आकाश शेट्टी त्याचं नाव ठेवलंय, आमचा शिरी शेठ आहे, आमचे एकदम जीवाभावाचे सगळे मित्र आहेत.
हा.
भुंगावरती, सैराटवरती आमच्या एकमेकांचं सगळ्यांचा प्रेम आहे, मेहरबानवरती पण आमच्या सगळ्या मंडळीचं प्रेम आहे. आनंदाचे सगळे आम्ही एकत्र मिळून मजा मस्ती करून शर्ती खेळतो.
अ, दादा, आज बरेचसे अ, म्हणजे राहुल दादांचे पण बैल आले, तुम्ही सांगितलेले कुठेतरी एकत्र बसून एक अ, धमाकेदार अ, मुलाखत देणार आहेत.
बघू आता काना शेटला बघू, राहुल शेटची कुठली साईड घेतो तर ते शरद पण केलो, नाही तर मग पैरात तरी पळू, काहीतरी करू.
अं, दादा, कुठून कुठेतरी तुमची मागच्या बाईट नंतर अं, अं, विषय वाढला, कुठेतरी शांत झाला, प्रत्येक जण समजून घ्यायला लागला की असं असं विषय होता. एकदम खुलून सांगितल्याच्या नंतर अशा गोष्टी होतात, काय सांगाल?
लोकांना बसल्या बसले फक्त विषय वाढवायच्या मागे असतात. बसलेल्या माणसांना काय काम धंदे नसतात, त्याच्यामुळे ते काहीतरी कोणतरी वरती चढत असला तर त्याचा पाय खेचायचा प्रयत्न करत असेल. त्यांचा तोंड आमची नंदीच बंद करतील, आम्ही बोलायचं काहीच काम नाही. आणि आमचे सगळे सोबत ते मित्रच बंद करतील, त्यांना आम्ही बोलून काय फायदा नाही.
हम्म. दादा, मोठी मुलाखत कधी?
संध्याकाळी लवकरच दुसरी गाडीचा प्रयत्न चाललाय. तुम्ही आम्हाला थांबून ठेवलं तर दुसरी गाडी होणार नाही. लवकर करण्याचा प्रयत्न करू, प्रेक्षकांना आनंद देऊ.
चालेल चालेल. अं, नक्कीच दादा. चालेल मित्रांनो, असे मैत्रीपूर्ण अं, संबंध होतच राहतील. आता शर्यती वगैरे जमवायच्या, तर शुभेच्छा देऊया दादांना.